हवनाची अ, सेवा अ, क- सकाळच्याला म्हणजे असतीये. अ, पण मला एक विचारायचं होतं, ते मी पितृ आता म्हणजे पितृपक्षामध्ये पंधरा दिवस हवनयुक्त नाही का आपल्याला ते सांगितलेलं, तर ते मी करत होते. अ, हे अ, तिल आणि अ, अ, गाईचं तूप टाकून हवन करतो आपण पितृसुक्त ते. तर ते माझ्याकडनं राहिलंय.
बोला ना.
तर मग ते आता आता हवन चालू आहे आपलं, तर ते करायचं का नाही करायचं मग?
केलं तर चालतं, देवपूजेच्या अगोदर करावं ते.
हो, पण आता होतंय कसं <chuckles> सकाळी आवरलं की लगेच होमालाच बसते.
देव
त्याच्यानंतर मग देवपूजा असते. मग हवन झाल्यानंतर ते प- पितृसुक्ताचं केलं तर चालेल ना मग? पितृसुक्ताचं ते हवन?
तुमची देवपूजा झालेली असेल ना त्यावेळेस.
नाही, नाही, देवपूजा पण होत नाही. मी आधी हवन होतंय माझं आणि नंतर मग देवपूजा करते. कारण का जरा गडबड होते सकाळी.
चालते चालेल ताई. ही पण आपली पितरांची सेवा आहे ताई. गायत्री मंत्र जो आहे ना तो पितृदोषावरच आहे. म्हणजे तुम्हाला जर का
हां, म्हणून तर मी विचारलं मग सेपरेट ते करू का नको तेच विचारतेय मी. मला तेच विचारायचंय.
करत असाल तर करा, काही काही प्रॉब्लेम नाही. ते ती पण करू शकता सेवा, काही अडचण नाही. इथून पुढे केली तरी
म्हणजे हवन झालं मग हवन झालं की ते पितरांचं करू आणि नंतर मग देवपूजा करू, असं चालेल ना मग?
हो चालतं चालतं, करा ताई करा. श्री स्वामी समर्थ.
हां, चालेल ताई. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ सुरेखाताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
एक एक जणांनी जणांनी बोला. श्री स्वामी समर्थ. बाकीच्यांनी म्यूट करा. श्री स्वामी समर्थ. बोला सुजाता ताई बोला.
श्री
श्री स्वामी समर्थ. कोण बोलतोय बोला, एक जण बोला कोणीतरी.
श्री स्वामी समर्थ सुरेखाताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
<chuckles>
हा बोला ताई, मी कशी ताई बोला. श्री स्वामी समर्थ.
हा हा दादांना पण श्री स्वामी समर्थ. अ, सुरेखाताई काय झालं माहिती आहे का, आता मग दुपारी मी दवाखान्यात गेले होते, खूप गर्दी होती तिथं. स्वामींना सांगून गेले ते, स्वामी मला संध्याकाळच्या सेवेमध्ये अ, अ, हे व्हायचंय, जॉईंट व्हायचंय, तर मला काही करून तुम्ही आहे ना लवकरात लवकर घरी कसं आणता येईल बघा, तिथं खूप गर्दी असते. आणि बरोबर स्वामींनी मला ना पावणे सहाला घरी आणलं, म्हणजे सेवेत रु- समाविष्ट होता आलं. आणि माझा हाय बीपी झाला होता, खूपच हाय बीपी, मला हाय बीपीची गोळी चालू होती. ती गोळी पण खूप पॉवरची होती, चाळीस काय असंच काय. आणि स्वामींच्या कृपेने आणि दादांच्या आशीर्वादाने आता ती अ, दोन टाइम मला बीपीच्या गोळ्या चालू केल्या होत्या, तर एक टायमाची गोळी आता मॅडमनी आजपासून बंद करून टाकली बीपीची. फक्त आता एक टाइम ठेवली रात्रीची, ती पण कमी पॉवरची ठेवलेली आहे. हे सगळं दादांचा आशीर्वाद आणि स्वामींच्या कृपेने, आपल्या या सेवा असतात ह्या सेवांच्या आशीर्वादाने. आणि अ, अजून एक तुम्हाला सुरेखाताई सांगायचं, मगाशी तुम्ही सांगत होते की आपण म्हणजे खूप आम्हाला खूप अ, आमचं आयुष्य गेलं आणि मग आम्ही स्वामी समर्थांच्या ह्याच्यात आलो. तर मी तर मला पण म्हणजे तसंच वाटतंय, पण मी तर म्हणजे आता हे जे कमी कमी वयाचे जॉईन झालेले असतात ना, ही लहान मुलं पण आता आपलं रविवारचं त्यांचं बालसंस्कारात, मी म्हणते हे मुलं किती नशीबवान आहे ना, एवढ्या लवकर यांना दादांचा सहवास आणि या स्वामी मार्गात दत्त आपल्या दत्तकृप ह्याच्या अ, त्यांना यायला मिळलं. किती ते नशिबवान समजायला पाहिजे का नाही? आम्हाला आमचं तर आम्ही अभाग्य समजतो, एवढ्या उशिरा आम्ही याच्यामध्ये जॉईन झालो आहे का नाही? तुम्ही मगाशी म्हणलं म्हणून मला पण तेच वाटतं की खूप म्हणजे हे एवढ्या उशिरा आपलं आयुष्य असंच वायाला गेलं खरंच. होतो स्वामी मार्गात, सगळ्या मार्गात, पण ह्या ग्रुपला जॉईन होऊन जेवढं स्वामीमय जवळ झालो ना तेवढं म्हणजे वर्ष खरंच वायाला गेल्यागत वाटायला लागलं. आणि एक अजून एक विचारायचं सुरेखाताई, अ, आता हे आपली पित्र हे दादांनी नाही का सेवा चालू केलेली आता हे पित्र पंधरवड्यातली पित्र, तर ते ना अ, दोन माझ्या आईना दोन वेळा माझ्या स्वप्नात येऊन गेली आपली सेवा चालू झाल्यापासनं. तर मग काय कर-, करायला पाहिजे का? कारण काय नाही आवड तिकडे भाऊ वगैरे करतात सगळं, पण आई माझ्या स्वप्नात दोन वेळा आली आपली सेवा चालू झाल्यापासनं.
नैवेद्य ठेवा ना त्यांच्या नावाने. ते माता महश्राद्ध असतं ना तसे त्या दिवशी किंवा पित्र्या अमावास्येला नैवेद्य ठेवला तरी चालतो आईच्या नावाने, असं काही नाही.
हा. किंवा माझी पित्र आहे त्या दिवशी ठेवला तर चालन का?
नाही ना, त्यांची तिथी वेगळी असेल ना तुमची.
हा, माझ्या सासऱ्यांची. हा तेच ना. हम्म.
वेगळी असेल. ते एका त्यांच्या तिथीला त्या तुमच्या आईचं कसं करता येईल ना, नाही का?
हो. नाहीतर मग असंच मध्ये एखाद दिवशी काहीतरी अ, आपलं स्वयंपाक बनवून आईला ठेवला तर?
चालेल ना.
हम्म. कारण दोन वेळा झालं आता आपलं काय आपलं जेव्हापासून सेवा चालू झाली ना तेव्हापासून दोन वेळा अ, आता रात्री पण आपल्याला सगळ्यांना जायचंय पिठापूरला, पिठापूरला आपलं हे, आणि त्यात आई पण आ, आई पण आली स्वप्नात, आईला पण यायचंय, तिची पण भराभरी चालू झाली. असं म्हणजे दोन वेळा झाली स्वप्नात यायचे.
चालेल ताई, तुमची इच्छा आईच्या नावाने काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. हा, आईच्या नावाने तेच म्हणले, एकदा नैवेद्य करून आईला ठेवते हाय का नाही?
हो चालेल चालेल.
चालेल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
अजून कोणाला? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ.
हा, आमच्या रड्डीमध्ये, मी लातूरून बोलते, सुजाता नलावले.
नाव
आमच्या रड्डीमध्ये नसतात तिथे, मग कसं करायचं ताई?
काय मला ऐकायला नाही आलं व्यवस्थित.
म्हणजे आमच्या इथं आता पित्र जेव घालत नाही ह्या महिन्यामध्ये, सटीमध्ये घालतात. मग घालायचं अवघ सेवाच करायची असं.
तुम्ही आता कोण आता तुमच्या वंश परंपरेत कुणीच नाही घालत का?
नाही, आमच्या इथे घालतच नाही ह्या दिवसामध्ये, रड ह्याच्या सटीच्या दिवसात घालतात.
तुम्ही कोणत्या समाजाचे आहेत?
रड्डी रड्डी येलो.
नाही सांगता यायचं ताई तुमचं मग. तुमच्या तुमच्या पद्धतीप्रमाणे करा काय असेल ते. पण शक्यतो सगळ्यांचं सारखंच हां, श्राद्ध कर्म हे आपलं पितृपक्षात त्या तिथीला घातलं जातं ना.
असं का?
तुमच्या तर घराण्यात कोण सासू सासऱ्यापैकी जर कोण मृत झाले असतील तरच जे- जीव घालायचं हे लक्षात घ्या बरं का. नाहीतर ते जिवंत असताना
नाही नाही माझे सासरे वारले तर मला माहिती आहे, पण आम्ही त्या दिवसात घालतो, ते ह्या दिवसात घालत नाही. ते चा म्हणजे घालाव का नाही असं म्हणते मी.
घातलं पाहिजे ताई, घातलं पाहिजे. तुमचे अडलेले कामं मार्गी लागतात, घातलं पाहिजे.
असं मग मी सटीच्या महिन्यात घालते ताई, ते आपले.
काय तुमच्या वंश परंपरा करा, चालेल.
चालते. हो ताई.
श्री
श्री स्वामी.
तर बराच वेळ झाला, आपण प्रार्थना घेऊ. बोलायचंय का? श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
हां.
बोला ना ताई.
हां, माझा आवाज येतोय का ताई ऐकू?
येतोय ना ताई, येतोय, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई आणि अ, दादांना पण माझे कोटी-कोटी प्रणाम. मला असं विचारायचं होतं, की माझी आई आता चोवीस एप्रिलला गेली. तर आम्ही तिघी बहिणी आहोत. म्हणजे वडील सो दोन हजार सोळाला गेले आणि आता चोवीस एप्रिलला माझी आई गेली. तर अ, आम्ही तिघी बहिणी आहोत. आम्हाला भाऊ नाहीये. तर मग आईचं श्राद्ध आम आम्ही करू शकतो का?
वर्ष नाही, वर्ष झालं नाही अजून.
आई-वडिलांचं? वर्ष नाही झालं अजून. हो.
त्यानंतर ते सुरू होतं ताई. हे पितृपक्ष
हां.
नियम म्हणले.
ना, आता एक वर्ष झाल्यावर वर्ष श्राद्ध होणार आणि वर्ष श्राद्ध नंतर मग पुढच्या वर्षी तुम्हाला मातामह श्राद्धला तुम्हाला ते आईच्या नावाने करू शकता तुम्ही.
हां. हां.
मातामह श्राद्ध घटस्थापने दिवशी असतं, त्या दिवशी तुम्ही नैवेद्य करू शकता स्वयंपाकाचा, श्राद्ध कर्म करू
हां.
बोललं तर चालतं ना?
शकता.
हां आणि का कावळ्याला पण आपण नैवेद्य दाखवायचा असतो ना त्या दिवशी?
हो हो, दाखवायचं ना कावळ्याला, गाईला किंवा कोणाला जीव घाला त्यांच्या नावाने.
हां, म्हणजे कोणी ब्राह्मण किंवा कोणी गरीब असेल त्यांना पण जेवू घालू शकतो ना आपण काही?
तुम्हाला जसं हो हो, चालतं चालतं चालतं. अन्नदान महत्वाचं असतं त्या दिवशी.
हां, हां. बरोबर आहे. हो ताई. हो, हो. श्री स्वामी समर्थ ताई आणि आपल्या ग्रुपमध्ये खूप सगळी छान माहिती मिळते आम्हाला ताई.
हो, दादांची आणि स्वामींची कृपा आहे. आणि हा ग्रुप त्यामुळे तुम्ही आता प्रचार प्रसार करा.
खरंच.
गाणगापूरला तुम्ही या.
हो. हो ताई. मी एका ताईंना आपल्या ग्रुपचं सांगितलं आणि मी आपला आपल्या ग्रुपचं मी सगळ्यांना आता सांगते आणि आ लिंक जॉइन करायला सांगते ताई मी. ग्रुप खूप छान आहे आपला आणि इतकं अ, दादांचं मार्गदर्शन खूप छान वाटतं ऐकायला.
हो.
सकाळच्या सेवा असतात छान. तर तुम्ही जी माहिती सांगता ना ती खूपच सुंदर सांगता ताई.
हां, स्वामी घेतात करून ताई, दादा घेतात करून.
अगदी इत इतकं ऐकावसं वाटतं ना छान, की सगळ्या आपल्या सगळ्या ग्रुपच्या ॲडमिन खूपच छान आहेत. खूप छान मार्गदर्शन करतात आणि खूपच छान माहिती मिळते यातनं ताई आम्हाला.
हो, तुम्ही जॉईन होत चला, बाकीच्यांना जॉईन करा, आहे की नाही? प्रचार प्रसार.
हो ताई. हो. हो ताई आणि तुम्ही सांगितलत ना मगाशी, की अ, स्वामींच्या कार्यामध्ये आपण उशिरा आलो. मी पण आता चार वर्षापूर्वीच स्वामींच्या कार्यात आले. तर म्हणजे मला पण असं वाटतं, की आपलं आपण लव अ, खरंच आपलं जे अ, अर्ध आयुष्य आपलं आधीच खरंच वाया गेलं. आणि स्वामींच्या कार्यात आल्यापासून खूप अ, खूप छान वाटतंय आणि आपल्या ग्रुपला जॉइन झाल्यानंतर तर खूपच मस्त वाटतं.
हं. हो, धन्यवाद ताई, खूप छान. श्री स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री श्री
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ ताई. प्रतिभा पाटील बोलते मी.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी
कोण बोलतंय? बाकीच्यांनी म्यूट करा त्यांनी.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला कोण बोलतंय?
हा ताई, विचाराय एक विचारायचं होतं की आमच्या ना आमच्या घरी ते परडी आहे देवीची. तर तर ना ताई, अ, चुलत सासरे वारलेत आमचे. तर मग ते अ, वारले त्यांना आता तीन चार महिने झाले समजा. तर ते परडी म्हणजे असं घरातलं कोणी जर गेलं तर ताई ती परडी बदलून आणावं लागते का तुळजापूरहून?
ऐका ना ताई, तुमचं ते परडीचे जे तुमचे गुरु असतात ना गुरु, त्यांना काय करायचं.
हां. हां.
त्यांना विचारा, ती सगळी माहिती असती त्यांना, आपण नाही सांगत ते काही.
बरं, बरं, बरं.
हां, त्यांना विचारा.
ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई, प्रतिभा पाटील बोलते कुर्लीहून.
बोला ना ताई, श्री स्वामी समर्थ.
हा अ, ताई, माझे सासू-सासरे आहेत, पण मी त्यांच्या सासू-सासऱ्यांचं श्राद्ध म्हणजे हे अ, म्हाळ असतोय आमच्यात, तो म्हाळ घालतोय, मग घालतोय ते बरोबर आहे ना मग?
तुमचे सासू-सासरे जिवंत आहेत का?
होय.
कोणाजवळ आहेत ते, तुमच्याकडे आहेत का?
माझ्या जवळच आहेत ओ. मी एकटीच आहे, म्हणजे माझे मिस्टर एकटेच आहेत त्यांना. मग आम्ही वेगळं होऊन वीस बावीस वर्ष झालं आहे, वेगळं राहिलोय आम्ही. मग तेव्हापासून मी नेहमी आता म्हाळ कसं आहे, येत्याला प्रत्येक पौर्णिमा झाल्यानंतर पहिला जो सोमवार येईल त्या सोमवारी आमच्या इथं आमच्या समाजाचा म्हणजे पाटील यांचा हे असतंय, म्हाळ असतंय. मग मी नेहमीच करते हो. मग आता मी उगीच तुमचं हे सगळं ऐकल्यावर म्हणून मी तुम्हाला विचारायला लागले. आम्ही वेगळं आता दहा पंधरा वर्ष झालं वेगळं राहिलोय. म्हणजे आमच्या सासऱ्यांच्या मधनं आम्ही तिघं सासरे, हा तिघं सासरे मिळून एकत्र होतो.
ऐका ना ताई.
मग वेगळं झाल्यानंतर थो एक दोन सासरे वारले म्हणून त्यांच्या त्यांच्या घरात त्यांचं त्यांनी आता करतात. मग मी माझ्या घरात मग माझ्या सासुसासऱ्यांच्या वड आई वडिलांचं करते, हे बरोबर आहे की नाही?
ऐका ना, मी प्रश्न विचारते ते सांगा मला अगोदर.
हा सांगा.
तुमचे सासरे तुमच्या जवळ राहतात का?
आ?
सासू सासरे तुमच्या जवळ आहेत का राहायला?
होय, मी एकटीच आहे ना, त्यामुळे माझ्या जवळच आहेत की राहायला.
हां, मग चालतं मग काही हरकत नाही. त्यांच्या हाताने फक्त सासऱ्यांच्या हाताने दाखवायचा कावळ्याला पण आणि ते फोटोला पण सासऱ्यांच्या हाताने.
म्हणजे हं. होय, होय. तसंच करते सोडा.
हां, मग
मग तू मला काय वाटलं सासू-सासरे जिवंत असताना का करताय असं वा असं म्हणताय का काय म्हणून मी हे केलं ओ.
ते तुमच्याकडे राहत
मी आता वीस होय, होय. माझ्याजवळ मी एकटीच म्हणजे त्यांना सून म्हणून एकटीच आहे ना, मग मी त्यांच्या आई वडिलांचं म्हणून करते हो.
तुमचे मिस्टर आहेत ना?
होय, म्हणजे तेच की म्हणजे त्यांना मुलगा एकटाच हो हा.
हां. हो, हो. काही
हां.
तेच म्हणते. चालतं सासरे <unintelligible> ते तोपर्यंतच तुम्ही त्यांच्या वडिलांना जीव घालता हे लक्षात घ्या.
हां.
सासरे नाही सासरे गेल्यानंतर तुम्ही त्यांचा नैवेद्य नाही दाखवू शकत हे लक्षात घ्या. तुमचे सासरे जिवंत आहेत तोपर्यंतच तुम्ही ते त्यांच्या वडिलांना जेवू घालता हे लक्षात घ्या.
सासू-सासरे
आणि ते सासऱ्यांच्या घालायचंय हां, हे पण लक्षात ठेवा.
होय, होय. मग त्यांच्या हातूनच मी ते प- वर कावळ्याला नैवेद्य वगैरे सकाळचं ठेवतोय आणि त्यांनाच ती पूजा करायला लावते.
हो, चालतं ताई चालतं.
असं कर चालतय ना, मग तेच म्हटलं त्यांनी मी चूक करते का काय असं वाटलं.
खूप का बाकीच्यांना बघा आवाज येतोय का माझा?
ठीक आहे, ठीक आहे.
समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ना. बाकीच्यांना आवाज येतो का माझा मी बोललेलं ऍडमिन?
हो ताई, हो येतोय.
हो ताई, येतोय येतोय.
हो ताई.
हा, मी देशमुख देशमुख बोलते वैरागवरून. देशमुख ताई. श्री स्वामी समर्थ. आवाज येतोय?
हो, बोला ना ताई. श्री स्वामी समर्थ.
अ, म्हटलं आज तुमच्या ते मी आळूवडीचा अनुभव, त्या आळूच्या पानाचा अनुभव ऐकले दोन वेळा. तसं मला आज अनुभव, मी दररोज तुम्ही म्हटल्याप्रमाणे मी कावळ्याला दररोजच घास ठेवते इथं कंपाऊंडवर प्लेटमध्ये. तर आमच्या घरात, श्री स्वामी समर्थ, आवाज येते?
हो, येतोय ताई, येतोय. बोला ना.
हा, तर आमच्या घरात इतके म्हणजे आता ते निवांत सांगते तुम्हाला, ते इतके पितृदोषाचे इतके तरुण मुलं गेलेत माझ्या नंदचे, चुलत नंदचे एक, सख्या नंदचे एक, सख्या दिराचे एक, माझं एक, सख्या दीर एक, असे इतके तरुण तरुण गेलेत घरातले आमच्या. तर पित्र आमच्या घरात कधीच घास शिवत नाहीत. माळाला नंतर सोडा, पण ह्याला पण नाहीत शिवत कधी. श्राद्ध ही असल्या तिथीला कधीच त्यांचं घासच शिवलेलं नाहीत. आणि काही केलंही नाही आम्हाला तर सासूबाई नसल्यामुळं काहीच नाही. आम्ही फक्त मागच्या पाच सहा वर्षाखाली नारायण नागबली तेवढं करून आलोय. आमचं तर तुम्हाला झालेलं आहे, नंतर मी सांगेन. पण हे मी आज सकाळी मग दररोज नैवेद्य ठेवते, तर ती घास जे ठेवल ती खाते कावळा येऊन. नारळाचं झाड आहे त्याच्यावर कावळा बसते, खातं येऊन. आज मी आपले साधी भा मला काम होतं म्हणून भाजी भाकरी केलेली होती, मी भा ठेवलं होतं प्लेटमध्ये नैवेद्य. आज खाल्लाच नाही बरं का. मग मी खिडकीतनं किचनच्या सारखी येता जाता काम करत करत बघायची, आज नैवेद्य कसं काय खाल्ला नाही, आपण घास ठेवलेला खाल्लाच नाही. दररोज काहीतरी ठेवते तरी खातोय, आज खाल्ला नाही. बारा एक वाजले आणि एक झाडूवाला विकायला आला.
अ, दारावर त्यांनी मी बाहेर काहीतरी पडलं होतं माझा कपडा म्हणून मी कपडा घ्यायला गेले तर त्याने मला म्हणला, "मावशी झाडू घ्यायचा का तुम्हाला? मी तसाच देतो मला पाणी द्या तांब्या भरून मी एक झाडू देतो." मी म्हणलं, "नको बाबा तुझं झाडू मला फुकट मी पाणी देते ना म्हणलं तुला." मग तांब्या भरून घेऊन गेले त्यानं पाणी पिला. मग माझ्याकडे बघितलं मला म्हणला, "अहो मावशी म्हणला इथे किती तीन-तीन मजले, दोन-दोन मजले बिल्डिंग आहे ते कुणी सुद्धा पाणी दिलं नाही मला तुम्ही पाणी दिलं." मग त्यानं गच्च तांब्या भरून गटगट पाणी उभं राहून पिला. म्हणलं, "खाली बस बाबा" म्हणलं, "मी एक झाडू बी घेते." परत दुसरा एक ग्लास भरून घेऊन गेले आणि थोडा एक लाडू होता, ते लाडू घेऊन गेले हातात. म्हणलं आता त्याला एवढी ताण पण लागली. मग हातात त्याला लाडू दिला, खाल्ला. अक्षरशः ते इतका रडायला लागला ती माणूस. म्हणला मला खरंच म्हणला देव माणसातच बघावं लागते म्हणला तुम्ही. म्हणजे ही अनुभव मी आज दिवसभर घोकते की कावळ्यानी घास ठेवलेला खाल्ला नाही, पण त्या माणसात टावेलनी डोळे पुसायला. म्हणलं कधी तुला जरूरत विकायला आला त्यावेळेस मला जेवण माग, पाणी माग, मी देते बाबा म्हणलं, माणुसकी ह्यातच आहे. काय मी त्याला म्हणले नव्हते मला झाडू घ्यायचंय बोलले नाही काय नाही. ती मनानेच मी बाहेर मला मी कंपाऊंडच्या तिथे दिसले की मनानेच विचारायला लागला. हेच मला म्हणजे हां.
हो. आत्मा शांत करायचा असतो सगळ्यात. श्री स्वामी.
हां, त्यांनी दीड तांब्या पाणी पिलं हो. श्री स्वामी समर्थ.
पण आता प्रार्थना बाकी
म्हणलं हे तुमचं मार्गदर्शन इतकं मोलाचं ठरायला लागले बापरे! ह्या पित्रांना तर मला खूप मोलाचं आहे. मला लय पित्राचंच माझ्या तर आमच्या तर घराला आहे बघा. खूप हं, श्री स्वामी समर्थ. हीच अनुभव तुम्हाला सांगायचा होता.
हां. काय?
कोणाला?
बर हो ना? ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ. आपण आता त्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी हात जोडा प्रार्थना. गुरु ईश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवचिंतन श्री.